श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज ना आळूच्या वड्यांची भाजी केलेली आहे, आपल्या पालकाच्या वड्यांची भाजी केलेली आहे. आपण आळूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या, अशा इतर वड्या खूप ऐकलेल्या आहे आणि त्याची भाजी केलेली आहे. आज मी पालकाची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येते. ही अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि साध्या सिंपल मसाल्यामध्ये हे मी भाजी केलेली आहे. बघा किती छान झालेली आहे. तर हे बघा, आणि वास तर एवढा सुंदर आलेला आहे ना की बस. आणि याची रेसिपी करायला पण एवढी सोपी आहे ना की तुम्हाला काय सांगू. बघा मग मी ही भाजी कशी केली, काय केली, यासाठी काय काय साहित्य लागलं, काय काय साहित्य केलं, कशा प्रकारे केली ते मी तुम्हाला दाखवते. चला मग आपण वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. आणि तसंच माझं होममेड चॅनल तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी अशाच माझ्या नवीन नवीन चमचमीत झणझणीत रेसिपी अपलोड करील तर सर्वात आधी तुम्हाला समजेल. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे पालकाचे पानं आहे ना हे स्वच्छ धुवून घेतले आणि पालक घेताना मी अशा चवळ्या पानांचा घेतला या भाजीसाठी. हे बघा, असे चवडे चवडे पानं घेतलेले आहे आणि तो स्वच्छ धुवून पुसून हे काढून ठेवलेले आहे. आणि त्या हे बघा, त्या पीठ हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे एवढं. आणि या डाळीच्या पिठामध्ये काही आपल्याला चटणी करावी लागते ना, त्यासाठी हे बघा, ह्या 1 इंचभर आल्याचे तुकडे घेतलेले आहे, ह्या 5-6 लसणाच्या खापा घेतल्या आहे, थोडं अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, हे एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे 4-5 ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हे आपण मिक्सरमधून थोडंसं <clears throat> किंचित पाणी टाकून बारीक करून घेऊ. आणि हे बघा, गॅस सुरू करून गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये एक हे स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर एक ही छिद्रांची गाळणी ठेवली. याला मी तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता आधी आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे बघा, या डाळीच्या पिठामध्ये आपण थोडी हळद घालू, थोडी चिमूटभर हळद घालायची. थोडा चिमूटभर हिंग घालायचा, हिंगाने टेस्ट खूप छान लागते. हिंग घातल्यानंतर थोडा ओवा घालायचा आणि हा ओवा आहे ना हा असा हाताने क्रश करून घ्यायचा, म्हणजे याची जी फ्लेवर आहे ना हा सगळ्या पिठामध्ये पसरतो आणि खूप चवीला छान लागतो. ते आपण हिच्यामध्ये हा मग <clears throat> गोळा केला ना हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर तो घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं.
मीठ घातल्यानंतर अगदी थोडंसं किंचित तेल घालायचं. थोडासा आंबटपणा येण्यासाठी हे आमचूर पावडर घालते. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही लिंबू पिळलं तरी चालतं. आणि थोडासा गूळ घालायचा, अगदी थोडा गूळ घालायचा. आधी असं कोरडं मिक्स करून घ्यायचं सर्व पिठाला लागेल असं. आणि थोडं पाणी घालत घालत हे भिजवायचं, घट्टसर भिजवायचं. यात काही काही तांदळाचं पीठही घालतात, पण आपल्याला तळायचं नाही आहे म्हणून मी काही तांदळाचं पीठ घातलेलं नाही आहे. हे बघा, एक ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये हे एक एक पान ठेवायचं असं. आणि याला लावायचं असं. हे बघा, एक उलट एक सुलट ठेवायचं. आणि याची अशी घडी करायची. अशा घड्या करून सर्व आपले जेवढे पानं आपल्याला करायचे तेवढे सगळ्या पानांना लावून घ्यायचं. हे बघा, असं आपले हे सर्व वड्या तयार झालेले आहे. हे बघा, पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे. आपण आता गाळणीमध्ये या वड्या अशा वाफायला ठेवू. याच्यावर आपण आता झाकण ठेवू. हे बघा, आपल्या वड्या वाफत आहे तोपर्यंत आपण भाजीला मसाला लागतो तो करून घेऊ, चटणी लागते ते भाजून घेऊ. हे बघा, हे न पोहे खायचे 1.5 चमचे धने घेतलेले आहे, थोडं जिरं घेतलेलं आहे आणि खोबरं घेतलं आहे. हे आधी एकत्र भाजून घेऊ आपण.
हे बघा, आपले भाजून झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे, हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कांदा भाजून घेऊ थोडा. कांदा भाजता भाजता या 3-4 हिरव्या मिरच्या पण भाजून घेऊ. यात आपण वरतून थोडा तेलाचा काटा टाकू. यात आपण थोडी कोथिंबीर घालू. कोथिंबीर पण भाजून घेऊ. भाजलेल्या कोथिंबीरची खूप छान टेस्ट लागते. आपला कांदा भाजून झालेला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ तो. या कांद्याच्या वाटणामध्ये हे आलं आणि लसूण घेतलेलं आहे, हे आपण याच्यामध्ये टाकून देऊ. हे एकत्र सर्व आपण वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यातून आपण आधी हे धने जिरं आणि खोबरं आणि हे शेंगदाणे आधी बारीक करून घेऊ. त्यानंतर कांदा लसूण हे वाटून घेऊ आपण. कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं हे टाकून हे बारीक करून घेऊ मिक्सरमधून. हे बघा, तोपर्यंत आपल्या वड्या छान फुलल्या गेलेल्या आहे. आपण सुरी अशी घालून पाहू, बघा चिटकून येत नाही, म्हणजे ह्या झाल्या असं समजायचं. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, गॅस सुरू करून गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकलेलं आहे मी. आता हे तेल आपण चांगलं तापून देऊ.
हे बघा, कुठल्याही भाजीला फोडणी देताना तेल चांगलं धुरेल तोपर्यंत चांगलं तापू द्यायचं आणि त्या तापलेल्या तेलातच फोडणी दिलेली ना ती खूप भाजीला चव लागते. मसाला एकीकडे आणि फोडणी दिलेली एकीकडे असा तडका दिलेला पाहिजे फोडणीचा, असा चरकन आवाज आला पाहिजे. असं तेल तापू द्यायचं आणि त्या फोडणी दिलेल्या तेलाची भाजी खा तुम्ही, अशी चविष्ट लागते ना की तुम्हाला काय सांगू. म्हणून हे फोडणी देताना तेल चांगलं तापू द्यायचं. हे बघा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. त्यात आधी लसूण टाकू, मोहरी टाकू, मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं चांगले लसूण लाल झालेला आहे तेव्हा मग आपण हा वाटलेला गोळा घालायचा त्यात, चांगला हलवायचा आहे. त्याच्यात हळद घालायची, हिंग घालायचा थोडा आणि चांगली ही चटणी हलवायची, चांगली खालून वर वर खाली छान करायची. हा गोळा चांगला तेल सुटेपर्यंत चांगला कलसू द्यायचा. आपला मसाला कलसवतोय तोपर्यंत आपण ह्या वड्या ना ह्या कट करून घेऊ. आपल्याला पाहिजे तशा आकाराच्या ह्या कट करायच्या. हे बघा, आता आजूबाजून छान तेल सुटलेलं आहे. आता आपण हिच्यामध्ये ना आपल्याला हवं तसं पाणी घालायचं. भाजी कशी घट्ट पाहिजे, सार त्याचा घट्ट पातळ कसा पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं. हे बघा, आपल्या भाजीला एक दोन उकडी आलेली आहे तेव्हा मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ही भाजी आहे ना जवळजवळ 13 ते 15 मिनिट चांगली छान मस्त मंद हिच्यावर उकळू द्यायची. बघा, भाजीचा असा सुगंध पसरलेला आहे ना आणि ही भाजी चवीला एवढी टेस्टी लागते ना की बस. आपण आळूच्या वड्या करतो ना त्याप्रमाणे पालकाची भाजी शेंगदाणे लावून म्हणा किंवा मसाल्याची पालकाची अशी वेगवेगळ्या प्रकारे करता येते. तशी पालकाची ह्या वड्यांची भाजी एवढी सुंदर न टेस्टी लागते ना की बस. असा एक वेगळा प्रकार आहे हा. हे बघा, आपली भाजी अर्धी जास्त उकळून झाली आहे. त्यामध्ये मग काय करायचं, ह्या वड्या सोडून द्यायच्या अशा थोड्या सोडायच्या, थोड्या वरतून आपल्या आपण जेवण करतो ना तेव्हा वरतून टाकायला ठेवायच्या.
वरतून अशी खूप कोथिंबीर घालून द्यायची. हे बघा, अशी आपली ही पालकाच्या वड्यांची भाजी मस्त पूर्ण तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. बघा किती सुंदर झाली तर, आणि वास पण इतका छान आणि घरच्या साहित्यामध्ये आहे, याला विकत काहीच आणायची गरज नाही. एवढी ही सुंदर न टेस्टी ही भाजी झालेली आहे. बघा, तुम्हाला आवडल्यास, ही रेसिपी आवडल्यास अशी एकदा तुम्ही करून बघा. मी जशी केली ना तशी या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. एक वेगळ्या प्रकारची आहे, एक वेगळ्या प्रकारची आहे. आपण पालकाच्या या आळूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या नेहमीच करतो, तशी ही एक वेगळ्या प्रकारची वडी करून पाणी भाजी करून बा, तुम्हाला आवडेलच नक्की. धन्यवाद.